ययाती नाईक यांचा अभिष्टचिंतन सोहळा मान्यवरांकडून आमदार होण्याच्या शुभेच्छा. बाबासाहेब नाईक कापूस उत्पादक सुतगिरणीचे उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे युवा नेते ययातीभाऊ नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात अनेक मान्यवरांनी आमदार होण्याच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आज वीस सप्टेंबर रोजी येथील अग्रवाल मंगल कार्यालयामध्ये ययाती नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त तज्ज्ञ डॉक्टर मयूर अग्रवाल अकोला यांनी जन्मापासून दुभंगलेल्या, फाटलेल्या ओठ व टाळूच्या रुग्णांकरिता भव्य मोफत प्लास्टिक सर्जरी व शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यामध्ये सत्तर रुग्णांना तपासून मेघे हॉस्पिटल सावंगी येथे पाठवण्यात आले. तसेच वीस लहान बाळांचे ओठ व टाळूचे ऑपरेशन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन कृषीभूषण दीपक आसेगावकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते वसंतराव पाटील यांनी भूषवले. प्रारंभी थोर पुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून advocate Ashish Deshmukh, Bar Council of India तथा प्रदेशाध्यक्ष दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना डॉक्टर मोहम्मद नदीम, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रवीण शिंदे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख विकास जामकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक सुनील गुद्धटवार यांनी केले. मागील तेरा वर्षांपासून ययाती नाईक मित्र परिवारातर्फे मोफत प्लास्टिक सर्जरी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात येते. जवळजवळ दोनशे सत्तर मोठ्या माणसांचे ऑपरेशन करण्यात आले, तर पन्नास लहान मुलांचे ओठाचे ऑपरेशन करण्यात आले आहे. हा सर्व कार्यक्रम ययाती नाईक मित्र परिवारातर्फे करण्यात येत आहे. याप्रसंगी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना यांनी आपल्या भाषणात ययाती नाईक यांचा भावी आमदार म्हणून शुभेच्छा दिल्या. कर्तृत्व व नेतृत्व हे ययाती भाऊ नाईक यांच्या अंगी आहे. पुसद विधानसभा मतदारसंघाचे सोने करायचे असेल तर त्यांना निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले. शिवसेना प्रमुख शिवसेना जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे यांनी ययाती भाऊ नाईक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत नाईक घराण्याचा वारसा चालवण्याची कुवत केवळ ययाती नाईक यांच्यामध्ये आहे. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये त्यांना उमेदवारी मिळाली तर त्यांना निवडून द्यावे असे आवाहन प्रवीण शिंदे यांनी केले. ते पुढे म्हणाले, जिल्हा परिषदमध्ये मी व ययाती नाईक यांनी एकत्र काम केले आहे. सरळ स्वभावाचे ते आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये संजय देशमुख यांना निवड निवडून आणण्यामध्ये ययाती नाईक यांचा सिंहाचा वाटा आहे. तर माजी जिल्हा परिषद सदस्य सदबाराव मोहटे यांनी उत्कृष्ट कार्यक्रमाबद्दल आयोजकांचे आभार मानले व हा स्तुत्य कार्यक्रम असल्याचं म्हणत ययाती नाईक यांना शुभेच्छा दिल्या. डॉक्टर मोहम्मद नदीम यांनी याप्रसंगी वाढदिवसानिमित्त ययाती नाईक यांना शुभेच्छा देत येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये ययाती नाईक यांना तिकीट देताना ओढाताण न करता त्यागाची भूमिका ठेवावी. उमेदवारी मागण्यासाठी राष्ट्रवादीकडे रीघ लागली आहे, परंतु मतदारसंघाचा विकास करण्यासाठी ययाती नाईकांना संधी द्यावी. महाविकास आघाडीला एक संधी आली आहे, त्याचे सोने करावे असे ते म्हणाले. याप्रसंगी शिवसेना नेते रंगराव काळे यांनी ययाती नाईक यांना शुभेच्छा देत पुसदला नाईकांमुळे वैभव लाभले आहे. वसंतराव नाईक यांनी हरित क्रांती केली तर सुधाकरराव नाईक यांनी जलक्रांती घडवली. पुसदचा विकास करावायचा असेल तर ययाती नाईक यांच्या पाठीशी येत्या विधानसभा निवडणुकीत सर्वांनी खंबीरपणे उभे राहावे असे ते म्हणाले.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी ययाती नाईक यांना शुभेच्छा देताना त्यांच्या कार्याचा गौरव केला. जे झाले ते गंगेला मिळाले. कोणताही आकस न ठेवता या कार्यक्रमात मी सामील झालो आहे. यापूर्वी नाईक घराण्याबाबत मतभेद होते, परंतु ययाती नाईक यांच्यासोबत मतभेद नाहीत. ययाती नाईक नशीबवान आहेत, त्यांना मित्र परिवार मिळाला आहे. सतत तेरा वर्ष त्यांच्या वाढदिवसानिमित्त शिबिराचे आयोजन केले जाते, त्याबद्दल त्यांनी आयोजकांचे कौतुक केले आहे. याप्रसंगी त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी मीही इच्छुक आहे असे म्हणून ययाती नाईक आणि मी दोघेही पवार साहेबांची भेट घेऊन पवार साहेब जी भूमिका घेतील ती मान्य करेन असे याप्रसंगी ॲडव्होकेट आशिष देशमुख म्हणाले आहेत. तर कृषीभूषण दीपक आसेगावकर यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. ययाती नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शुभेच्छा देत पुसदसाठी रेल्वे आणा आणि जिल्हा करा अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. अध्यक्षस्थानावरून बोलताना वसंतराव पाटील कान्हेकर यांनी ययाती नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराने जे आरोग्यविषयक शिबिर घेतले आहे तो स्तुत्य कार्यक्रम असल्याचं म्हणाले आहे. ययाती नाईक यांना शुभेच्छा देत त्यांच्यात नेतृत्व गुण असल्याचं ते म्हणाले. कार्यक्रमाचे संचालन साहेबराव राठोड यांनी केले, तर आभार प्रशांत पाटील यांनी मानले. याप्रसंगी ययाती नाईक जनसेवा पुरस्कार दैनिक लोकमतचे तालुका प्रतिनिधी अखिलेश अग्रवाल यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. तर वैद्यकीय क्षेत्रात अनमोल कार्य केल्याबद्दल डॉक्टर एम आर मेघावत यांनाही पुरस्काराने गौरवण्यात आले. शाल, श्रीफळ व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर धावपटू देव चौधरी यांचाही या प्रसंगी सत्कार करण्यात आला. शहरातील गणमान्य व प्रतिष्ठित नागरिकांकडून ययाती नाईक यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. ययाती नाईक मित्र मंडळातर्फे ययाती नाईक यांचा मोठा हार घालून सत्कार करण्यात आला. मित्र परिवारांमध्ये वैभव फुके, प्रशांत पाटील, सुनील गुद्धटवार, दिलीप जांगीड, राहुल राठोड, दिनेश राठोड, अरविंद चव्हाण, नरेंद्र पाटील, सय्यद आझिम, सुमित राठोड, किशोर राठोड यांचा समावेश आहे. याप्रसंगी व्यासपीठावर सर्वश्री मोहन विश्वकर्मा, पंकजपाल महाराज, राधेश्याम जांगीड, रियासत अली, राजेश आशेगावकर, स्वप्नील नाईक, सुधीर देशमुख, सुतगिरणीचे अध्यक्ष श्याम पाटील, प्राध्यापक गोविंद फुके, दौलतराव नाईक, शिवाजी देशमुख सवणेकर, मेरसिंग राठोड, राजू दुधे, राजू सोळंके, धनंजय सोनी, विश्वजित सरनाईक, श्रीमती आशाताई पांडे, सुरेश धनवे, डॉक्टर सतीश चिद्दरवार, किशोर कांबळे, नितीन पवार, अजय पवार, ॲडव्होकेट नय्यर खान, कौसर खान इत्यादी मान्यवर उपस्थित होते.